पुढची बातमी साताऱ्यातून आहे. साताऱ्यातील mahabaleshwar, patan, jawali आणि साताऱ्यातील दोनशे पस्तीस गावांमध्ये नवीन महाबळेश्वर प्रकल्प होतोय. कुणाचीही जमीन संपादित न करता पर्यावरणपूरक असा हा प्रकल्प आहे. याबाबतची आढावा बैठक उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत दरे या गावी झाली. यावेळी या नवीन महाबळेश्वर प्रकल्पामध्ये नेमकं काय काय केलं जाणार आहे याची माहिती देण्यात आली. दरम्यान नवीन महाबळेश्वर प्रकल्प या भागाला वरदान ठरेल. या प्रकल्पामुळे या संपूर्ण भागाचा कायापालट होईल असं उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणाले.
निसर्गाचं जे काही वरदान या भागाला लाभलेलं आहे त्याचं संवर्धन करणं आणि त्याचबरोबर त्याचं आणखी त्याच्यामध्ये वाढ करणं आणि स्थानिक लोकांना प्राधान्य देणं, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि पर्यटनाला चालना देणं यासाठी हा नवीन महाबळेश्वर जो आहे हा प्रकल्प या भागाला वरदान ठरेल आणि नक्कीच या भागाचा कायापालट होईल.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक.